ओव्हरटेक करायला गेले आणि जीवाला मुकले. बोरगावचे दोन तरुण ठार तर एक जण गंभीर जखमी. तासगाव भिलवडी मार्गावरील हजारवाडी तालुका पलूस येथील एच पी गॅस फॅक्टरीजवळ आज दुपारच्या दरम्यान झालेल्या अपघातात बोरगाव तालुका तासगाव येथील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दूध वाहतूक करणारा टँकर आणि चारचाकी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की चारचाकीचा चक्काचूर झाला आहे. या धडकेत अधिक आनंदा शिंदे वय वर्ष अठ्ठावीस आणि ॲडव्होकेट ओमकार बंडूपंत हिंगमिरे वय वर्ष सत्तावीस या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय वर्ष पंचवीस हा गंभीर जखमी झाला आहे. हे तिघे बोरगावहून भिलवडी स्टेशन येथे जात होते. हजारवाडी येथील एच पी गॅस फॅक्टरीजवळ गाडी ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दूध टँकरला जोरदार धडक बसली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमीला तासगाव येथील रुग्णालयात दाखल केले. चालक आशुतोष विठ्ठल जाधव व वय सत्तावीस याची प्रकृती चिंताजनक असून तासगाव येथील खाजगी रुग्णालयात त्याच्यावरती उपचार चालू आहेत. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातातील मृत तरुण बोरगाव गावातील असल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड यांनी अपघातस्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. अधिक तपास भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करीत आहेत.